अशा प्रकारचे जे कार्यकर्ते माझ्याबरोबर काम करतात त्या सगळ्यांना धमक्या यायचं काम सुरू झालेलं आहे. माझी या माध्यमातून त्यांना एक विचारणा आहे की तुमच्यासाठी ज्यांनी आयुष्य खर्च केलं, तुम्हाला एवढं मोठं बनवलं आणि एका निष्क्रिय आमदाराच्या पोटी तुम्ही सगळ्यांना धमक्या देताय की ज्या केसरकरने तुम्हाला चॅलेंज करून वेगवेगळ्या ठिकाणी तुमच्याबाबतच्या गोष्टी बोलल्या आणि त्याच्यासाठी तुम्ही ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला आयुष्यभर देव मानलं त्यांना ह्याच तुम्ही धमक्या देताय, या कितपत योग्य आहे? या धमक्या निवडणूक आयोगाला आम्ही कळवणार आणि जिल्ह्यातल्या ज्या अधिकाऱ्यांनाही सांगणार. अशा प्रकारे जर समजा इथलं वातावरण खराब होत असेल तर त्याची जबाबदारी ही राणेंवर राहील. उद्या कोणाच्या थोडं जरी हात लागला तर इथली जनता माफ करणार नाही. या इथल्या विधानसभेमध्ये ही असली दादागिरी चालत नाही. आणि यापूर्वी 5 डिसेंबरला ज्यावेळी वेंगुर्ल्यात आपण प्रकार केला त्या प्रकरणामुळे इथल्या जनतेने बरोबर धडा शिकवला होता. सावंतवाडी वेंगुर्ला नगरपालिका त्या त्या काळात गेलेल्या होत्या, याची आठवण मुद्दाम करून देतो. तुम्ही कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या मनावर अशी दादागिरी करू शकत नाही. तुम्हाला वाटेल ते तुम्हाला वाटेल तिथे इथे कुडाळा अमुक करा आणि तिकडे कणकवलीला अमुक करा, हे तुम्हाला कसं चालतं? ते कार्यकर्त्यांना स्वतःचं मन आहे, कार्यकर्त्यांना स्वतःचा विचार आहे. ज्या केसरकरांनी सातत्याने भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला त्या केसरबरोबर राहण्यासाठी तुमचा आग्रह कशासाठी पाहिजे? केसरकरांना ही दादागिरी कशी चालते स्वतःच्या स्वार्थासाठी? केसरकरांना बाकीच्या वेळी दहशतवाद दिसत होती, आज केसरकरांना आमच्या कार्यकर्त्यांना धमक्या देणं ते सगळे फोन नंबर SP आणि यांना देणार. त्याच्या वेळीच कारवाई या ठिकाणी केली पाहिजे. आणि मी इथल्या जनतेला आवाहन करेन की या सगळ्या गोष्टीचा विचार आपण या ठिकाणी करावा मतदान करताना. आणि या सगळ्या गोष्टीला जनता ते तक्रारी करतात, जे कोण काम करत नाही त्यांच्या, आणि मग त्यांच्या तक्रारीप्रमाणे ते फोन करतात. ह्याच केसरकरांनी यापूर्वी यांच्याबद्दल तक्रार केलेली होती. आपल्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण राज्याने ती बघितली आणि आज तेच केसरकर इथले कार्यकर्ते काम करत नाही, त्यांच्या तक्रारी करत असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. जनतेने याचा विचार करावा. आणि मी कोणी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता त्याच्या पूर्ण पाठीमागे राहणार, ही आज अगदी पाटेकरांच्या समोर मी या ठिकाणी सगळ्याच कार्यकर्त्यांना मी ग्वाही देतो.
काल तुम्ही उद्धव
सगळं रेकॉर्डिंग आहे. तक्रार आता त्यांच्याशी बोलेल मी.
राणे, नारायण राणे, नितेश राणे, कार्यकर्त्यांनी तुम्हाला दिली.
समर्थकांनी.
मला काय
नेमके कार्यकर्ते जे धमकी ते तुमच्यासोबत आता आहे ते की जुन्या भाजपमधल्या कार्यकर्त्यांना?
ते आता आहे ते जुन्या भाजपवाल्यांना येतात, विशालबरोबर काम करणाऱ्यांना येतात. तुम्ही काय कार्यकर्ते विकत घेतलेत? तुमच्या मनासारखं सगळं व्हायला पाहिजे. तुम्ही तुमच्या मनासारखं करून घेताय ना, तर कार्यकर्त्यांनी तुमच्या मनासारखं वागावं ही कुठली गोष्ट आहे? माझी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, भारतीय जनताच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की ही जर आपण दादागिरी अशीच चालायला दिली आणि केसरकरांच्या पाठीमागे आपण उभं राहिला तर पुढे तुम्हाला जगणंही मुश्किल होईल. एवढं फक्त लक्षात ठेवा. या सगळ्या गोष्टींचा, धमक्यांचा, आपल्या सहकार्याने जे धमक्या येतात त्याचा विचार जरूर करावा मतदान करताना आणि काम करताना. त्यातले सावंतवाडी शहरामध्ये, सावंतवाडी विधानसभेमध्ये असलं वातावरण चालत नाही. सावंतवाडी सुसंस्कृत लोक राहतात. तर या आपल्या माध्यमातून मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, कोणीही घाबरण्याचं कारण नाही.